साहेब केसरी 2025 आत्ताच म्हणजे 2 दिवसापूर्वी 11 तारखेला भव्यदिव्य ओपन्स मैदान, पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडलं. आणि या मैदानात महाराष्ट्र लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा दाखल झाला होता आणि तेजासोबत होता बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. या गाडीने मित्रांनो गटाला सुट्टा निकाल घेतला होता. जबरदस्त असा स्पीड लागला होता, वाऱ्याची वेगाने गाडी पळत होती आणि अंतराने 5 ते 6 टांग्याने गटपाससुद्धा केला होता. पण काही कारणास्तव गाडी फॉल झाली, म्हणजेच सुट्टी मेकाचा पाय पट्टीच्या पुढे होता आणि बैलगाडा क्षेत्राला नियम आहे की ती सुट्टीची पट्टी असते त्या पुढे बैलाचा किंवा सुट्टी मेकाचा पाय गेला नाही पाहिजे आणि याच नियमामुळे गाडी बाद करण्यात आली आणि गाडी आपल्या सेमीला दिसली नाही, गोलासुद्धा दिसली नाही. पण मित्रांनो नक्कीच या गाडीला जबरदस्त असं स्पीड लागलं होतं आणि गाडी गुलाल 100% दिसली असती, एक नंबरची मानकसुद्धा झाली असती, असं या गाडीला स्पीड होतं. पण सर्वच तेजाप्रेमी असतील, विठ्ठल नाना प्रेमी असतील, यांची इच्छा आहे की ही जोडी पुन्हा एकदा एकत्र दिसावी. ही मित्रांनो पुन्हा एकदा एकत्र दिसू शकते. कधी, कोणत्या मैदानानंतर? एक 16 तारखेला भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते जयंत केसरी 5 लाखाचा आणि याच मैदानात ही जोडी पुन्हा एकदा एकत्र दिसण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही जोडी पुन्हा एकदा एकत्र दिसेल का? जयंत केसरी 2025 5 लाखाचं मैदान, विठ्ठल नाना 100% येणारच मोठं मैदान आहे आणि या मैदानात एकत्र तेजा आणि बाब्या एकत्र दिसण्याची 99.99% दाट शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.